कोल्हापुरात मुसळधार पाऊस, पंचगंगेच्या पाणीपातळीत वाढ. गेल्या 2 दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा भरून वाहते आहे. सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील एकूण 76 बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर पंचगंगेची पाणीपातळी 36 फुटांवर पोहोचते आहे. इशारा पातळी 39 फूट आहे, तर धोका पातळी 43 फूट आहे. असाच पाऊस सुरू राहिलाच तर पंचगंगा इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहरासह धरण क्षेत्रात मागील आठवड्यात पावसाने उघडीप दिली होती. मात्र गेल्या 2 दिवसांपासून शहरासह धरण क्षेत्र आणि जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा भरून वाहत आहे. कोल्हापूर जिल्ह्याला आजपासून पुढील 3 दिवस हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 29.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. पंचगंगाची वाटचाल सध्या इशारा पातळीकडे सुरू असून असाच पाऊस सुरू राहिला तर संध्याकाळपर्यंत पंचगंगा इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण 72% भरलं असून धरणाच्या विद्युत विमोचनातून 1450 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.